देखील त्या सोहम बाळाला उद्याचं भविष्य आहे ते, त्याला 100 रुपयाचं बक्षीस. सगळे पोराला पुकार दिल्यात. करण येत नाही, काय येत नाही करण?
टाळ्या वाजवा, टाळ्या सगळ्यांनी.
आला, चल रे बाळा. योगापटू नवनाथ सावंत योगाचे प्रकार करून दाखवतो. परांडा तालुक्यातलं एक छोटस गाव वाकडीचा पोरगा गरिबीतनं योगाचे प्रकार करून दाखवतोय. करण आवारे आलेला आहे आणि करण नराळे आलाय का? शिवाजी झांजुर्णे साहेब चला, महादेव खिलारे साहेब चला. विष्णू साबळे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. कुस्ती लावण्यासाठी दादा, मग तुम्ही कोणतरी प्रमुख पाहुणे द्या. हा, दादासाहेब खिलारे असतात यांच्या माध्यमातून ती कुस्ती लागते आणि पंच म्हणून आभार राहते. आणि लेणे वाजता तुम्ही जा आणि पलीकडे युट्यूबचं चॅनेल चालू आहे. हो, एवढ्या मोठ्या मनाने सांगतात करण आवारे माझ्या तालमीतला आहे, त्या कुस्तीला पंच दुसरे द्या, लेणे असतात त्या कुस्तीला पंच म्हणून. आबा तुम्ही लगेच दुसरी कुस्ती घ्या. योगाचे प्रकार करून दाखवतोय, त्या देखील पोराला कुणी 50-100 रुपये बक्षीस दिलं तर गरिबी येणार नाही, नोंद घ्या. सोम बाळा, हो की तर आमच्याकडे काय 2-3 हजार साचले ते सगळे तुझ्याकडले तुझ्याकडेच राहू दे. कमीत कमी एक महिन्याचा खर्च भागावा त्या पोराचा 20,000 रुपये महिन्याला खर्च आहे. पौष्टिक आहार खावा लागतो. 800 रुपये किलो बदाम आहे, 700 रुपये किलो गौरान तूप आहे. हे पौष्टिक आहार खाल्ल्याशिवाय असा पैलवान होत नाही, नोंद घ्या.
टाळ्या टाळ्या.
आणि शिवम खिल्लारे पैलवान आता आखाड्यावरती यावं लागेल, आपली कुस्ती लागेल. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये करण आवारे पैलवान पाटोद्या तालमीचा पोरगा विजय झालेला आहे, नोंद घ्या. रमेश चव्हाणचं, बाळासाहेब चौरे चला, मकरध्वज हप्ते चला, किरण नराळे, ज्योतिराम जगदाळे, ऋषी नराळे, समर्थ शेळके, रामेश्वर साबळे याच गावचा या मातीत तयार झालेला, या शाळेत तयार झालेला पोरगा. काय केलंय बघा त्या पोरानं, हातावरती अख्ख्या शरीराचा बोजा समतोल केला. आणि त्या योगासन पटूला लेणे वाजता त्यांच्याकडून 200. टाळ्या वाजवा म्हणते जमलं तर माझ्यासाठी. काटकर सर यांच्याकडून त्या योगापटूला 500 तुमच्याकडे ठेवा. आणि दादासाहेब खिलारी असतात त्यांच्याकडून 100, नवनाथ फडके यांच्याकडून 100 आणि गावचे आदर्श सरपंच साहेब यांच्याकडून 200, लेणे वस्ताद यांच्याकडून परत 200, जीवन मुळी सोहमचे पिताश्री योगापटूला परत 100. रमेश चव्हाण काय येत नाही तुम्ही चला की. किरण नराळे चल, किरण नराळे, रमेश चव्हाण चला हो, पैलवान आले पाहिजे.
समर्थ शेळके याच गावचा पोरगा, सॉरी, रामेश्वर साबळे आलाय का रे बाळा? रामेश्वर साबळे चल. एका पायावरती नाचायला लागला. आपली पोरं कुठाय ती बघा, त्यांच्या दाढत काय, तोंडात काय, काळाची गरज. अख्खं बक्षीस तुझं बाळा इकडे जमाय. अजून गोल राऊंड मार, तुला भरपूर बक्षीस होईल. आणि ते युट्यूबच्या माध्यमातून तो आनंदाचा क्षण टिपताय. Dnyandev Kashid सर एक आदर्श. घेतली कुस्ती पण पैलवान यायला तयार नाही. चल रे कारंडे पैलवान आला. हो, आदर्श गावचे सरपंच साहेब, आखाड्यातल्या दोन कुस्त्या झाल्यानंतर घेऊ दादा साहेब. हो, दोन कुस्त्या झाल्या की सत्कार आधी घ्यायचा. हो, आखाड्यात कुस्ती आली. बाळासाहेब चौरे आणि मकरध्वज हप्ते, दीपक चौरे आणि गणेश कारंडे लय पुकार दिले. आणि बाळासाहेब माने, चला आखाड्यावरती. बाळासाहेब माने welcome. आणि सुंदर लक्ष्मण खिल्लारे आपण देखील चला. थोडी कुस्ती थांबवा, पण अशा मान्यवरांचा कौतुक होणं गरजेचं आहे. फेटा बांधून त्यांचा मान सन्मान अगोदर होईल. हे पहा, संतोष सांगळे, ज्ञानदेव दळवे आणि बळीराम भिसे तिन्ही मान्यवरांनी लगेच फेटा बांधून घ्यायचा आहे. देवीदास हिंदोळे, दामोदर हिंदोळे, रामहरी हिंदोळे त्रिमूर्तींनी फेटा बांधून लगेच घ्या, म्हणजे मैदानाला अडचण येणार नाही. रामदास फाळके, लक्ष्मण सांगळे, राजेंद्र माने आपण देखील फेटा बांधून घ्या. एक गावचा माणूस तिथं थांबा, म्हणजे माणसं ओळखीचे बरोबर फेटा बांधून तुम्ही घ्यायचा. हो, ती मोठी जबाबदारी.